नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी वर्षा कुलकर्णी आणि तुमचं स्वागत आहे Palvi Agrico या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कांदा लागवड ते विक्री या माहितीपूर्ण सिरीजमध्ये आज आपण पाहणार आहोत भाग दुसरा, ते म्हणजेच दर्जेदार कांदा आणि रोपवाटिकेची तयारी. चांगल्या उत्पादनाची सुरुवात चांगल्या रोपांपासून होते, त्यामुळे रोपवाटिका ही शेतीतील पहिली आणि सर्वात महत्त्वाची पायरी आहे. त्याप्रमाणे आपण आजचा भाग समजून घेऊया. पहिला तर मुद्दा असा, ते म्हणजेच बियाणांची निवड आणि उगम प्रक्रिया. बियाणं प्रमाणित आणि रोगमुक्त असावं. प्रति एकर लागवडीसाठी सुमारे 4 ते 5 किलो बियाणं लागतात. बियाणांना 6 ते 8 तास पाण्यात भिजवून आणि नंतर 15 ते 20 ग्रॅम ड्रायकोडर्मा किंवा थायरामस सारख्या जैविक बुरशीनाशक मिसळून वाफसा करून पेरावं. यामुळे मूळपासून होणारे रोग टळतात. दुसरं असं ते म्हणजेच वाफा तयार करताना 1 मीटर रुंद आणि हव्या त्या लांबीचे वाफे तयार करा. वाफ्यात भिजवलेली माती असावी आणि पाणी साचणार नाही याची काळजी घ्या. 15 दिवसांपूर्वी प्रति वाफा 2 ते 3 गोण्या शेणखत मिसळा. अशा पद्धतीने तुम्ही काळजी घेऊ शकता. तिसरं असं ते म्हणजेच बियाणांची पेरणी. बियाणं विरळ पद्धतीनं हातानं किंवा पेरणी यंत्रानं टाका. बियाणांवर हलकं सेंद्रिय खत किंवा झाकणारी माती टाका. पाणी हळूहळू झिरपत राहील अशा पद्धतीनं पहिलं सिंचन करा. चौथा असं ते म्हणजेच रोपांची निगा आणि सिंचन. ह्या मुद्द्यामध्ये आपण माहिती घेणार आहोत ती म्हणजेच अशी की दर 4 ते 5 दिवसांनी पाणी द्या, पण जास्त पाणी देऊ नका. कोणत्याही रोगाचं लक्षण दिसताच त्वरित जैविक उपाय करा. रोपं तयार होण्यासाठी साधारणतः 40 ते 45 दिवस लागतात. रोप उंच 12 ते 15 सेंटीमीटर जाडसर असावीत. पातळ नाजूक रोप लागवडीसाठी चांगली नाहीयेत. पुढचा मुद्दा असा ते म्हणजेच दर्जेदार रोपांची निवड. जाडसर खोड, खोल मुळं आणि हिरवट पानं असलेली रोपं निवडा. कोणतीही बुरशी किंवा डाग नसेल याची खात्री करा. शंका असेल तर रोपांची जैविक बुरशीनाशकात 10 मिनिटं भिजवून लागवड करा. शेवटी एक महत्त्वाचं, दर्जेदार रोपं, दर्जेदार कांदा आणि जास्त नफा म्हणून रोपवाटिकेकडे दुर्लक्ष न करता शास्त्रशुद्ध पद्धतीनं काम करा. अशाच शेतीविषयक माहितीसाठी Palvi Agricoला सबस्क्राईब देखील करा. भाग 3 मध्ये आपण पाहणार आहोत लागवडीचे तंत्र आणि सिंचन व्यवस्थापन. पुन्हा अशाच विविध विषयांवर नक्की भेटूया आणि तोपर्यंत बघत रहा Palvi Agrico. धन्यवाद.